हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. बघा ना, दोन पैसे वाचवायला गेले आणि विनाकारणचंच टेन्शन डोक्याला लावून घेतलं. माझं मिक्सर बिघडलं होतं बघा. माझं मिक्सर बिघडलं होतं बघा. 7-8 दिवसापूर्वी मी गावी गेले होते, तुम्हाला आठवत असेल तर मिक्सर आणायलाच गेले होते आणि तो माझा शहाणपणा इतका नडला ना मला की काय सांगू. मिक्सर बिघडलं, नवरोबा बोलले हो रेडी, आपण अकोल्याला जाऊ, तुला छान नवीन मिक्सर घेऊन देतो म्हणून. आणि माझ्याही मनात लगेच हां हां आता मस्त छान मिक्सर घेईल, नाही फूड प्रोसेसरच घेईल, त्यात कधी काही मळता आली पाहिजे, असं तसं बऱ्याचशा गोष्टी म्हणजे मनात यायला लागल्या. अगदी अशी हलकं हलकं मला वाटलं अरे वा आता मला असं मिळेल तसं मिळेल. पण नंतर विचार आला डोक्यात की अरे स्नेहा आपल्याकडे तर मिक्सर आहे, मग ते तसंच वेस्ट होईल. मला लग्नात 3 मिक्सर आले होते, एक मी घेऊन आले होते, एक ताईंनी घरी काढला होता, तरी एक कबर्डमध्ये ठेवून होता. सो म्हटलं तो मिक्सर असताना कशाला विनाकारण पैसे वेस्ट करायचे, म्हणून जर अक्कल चालवली. आरोहीचे पप्पा नाही नाही म्हणत असताना जबरदस्तीने त्यांना घरी घेऊन गेले आणि हा मिक्सर घेऊन आले. आणि आता असं म्हणजे डोकेदुखी झाली ना माझी, माझा मिक्सर बिघडलेला आहे तर म्हणजे त्याचे भांडे नेहमी नेहमी बिघडत आहेत, माहीत नाही का, त्याचे भिंगऱ्याच तुटतात, कधी काहीच तुटते. दुरुस्त करायला नेलं तर तो व्यक्ती बोलला की तुमचं मिक्सर खराब असेल सर, दर 2 महिन्याला कसे काय तुमचे भांडे खराब होत आहेत. सो हे सर्व झालं म्हणून आता म्हणजे पिच्छा सोडला, म्हटलं त्याचे भांडे आपण दुरुस्त करून आणूच नाही, त्यापेक्षा घरचा हा मिक्सरच घेऊन येऊ. हा मिक्सर घेऊन आले तर बघा याची पिनच तुटलेली आहे. बरं, फक्त पिनच तुटलेली नाही बरं का, याचे जे भांडे आहेत ना, मी तिथे काही इतकं लक्ष देऊन बघितलं नाही, घेतलं बॅगमध्ये टाकलं घेऊन आले. घरी पण क्लीन वगैरे करून ठेवलं, तेव्हा खूप घाईघाईच होती कारण दिवसभराचा थकवा वगैरे कामं वगैरे, त्यामुळे क्लीन केलं आणि ठेवलं. दुसऱ्या दिवशी म्हणजे ठेवून दिलं आणि आत्ता आज पाहते तर त्याच्या ज्या रिंग होत्या त्या तुटलेल्या. आता रिंगच नाही तर याची झाकणं काही व्यवस्थित लागतच नाहीत, मग यूज तरी कसं होईल. हे भांडे यूज होत नाही आहेत ना, मिक्सर यूज होत नाही आहे. असं जे आहे मी स्वतःहून स्वतःला डोकंदुखी लावून घेतलेली आहे. आज मला मस्त शेवग्याच्या शेंगा बनवायच्या होत्या, रात्री सर्व काही प्रिपेअर करून ठेवलं होतं, म्हटलं सकाळी पटपट पटपट कामं होतील, पण सकाळी पाहते तर काय हे मिक्सर चालेना, हे पण मिक्सर चालेना, आणि वेळेवर इतकी धावपळ झाली का मग काही विचारूच नका. पण चला आता विनाकारण घरी कचरा घेऊन आले असं म्हटलं तरी चालेल, कारण हे कारण हे ज्युसरही काही काम करेल का नाही मला काही माहीत नाही, म्हणजे कधी यूज तर केलं नाही. पण यामध्ये मला वाटते फक्त जे आहे म्हणजे जे ज्युसी असतात ना, जसं मोसंबी, संत्रा वगैरे त्याचे ज्यूस निघतात. सो हे पण काही जास्त युजफुल मला वाटत नाही आहे. आणि मिक्सरचं तर माहीत नाही, आता पाहते मी आता अकोल्याला 1-2 दिवसांनी गेले की हे मिक्सर ते मिक्सर, याचे भांडे त्याचे भांडे सर्व घेऊन जाते. जर होत असेल दुरुस्त तर दुरुस्त करते, नाहीतर विकून टाकते भंगारात आणि छानसं एखादं मिक्सर घेऊन येते. कारण मिक्सरशिवाय होतच नाही बाबा, कोणतंच काम होत नाही मिक्सरशिवाय. चला, विनाकारणचं ही आता पसारा पसारा झालाय माझ्या घरात, हे सर्व आता आधी आवरते. आणि आज बरीचशी कामं होती माझ्या डोक्यात करायची, पाहते आता काय काय कसं कसं होते. दिवसाची सुरुवात तर खरंच आज खूपच विचित्र झालेली आहे माझ्या, खूप मूड ऑफ झाला माझा सकाळी सकाळी. पण चला, बी पॉझिटिव्ह. आता मिक्सरच्या बाबतीतला माझा जरी निर्णय चुकला असेल ना, पण हा माझा निर्णय खरंच म्हणजे अगदी परफेक्ट होता. आलं मनात विचार, म्हटलं आपण इथे छान फ्लॉवरिंग प्लांट लावू शकतो, कारण इथे बऱ्यापैकी ऊन येतं आणि त्याचा रिझल्ट बघा काय मस्त येतो आहे. या सदाफुलीला म्हणजे दररोज 2, 3, 1 फूल असतं म्हणजे असतंच. त्याच्यासोबत काही पॉर्च्युलाका, मॉसरोज वगैरे लावलेले आहेत, त्यांनासुद्धा भरपूर फुलं असतात. आणि त्यामुळे जितक्यांदा किचनमध्ये आलं ना तितक्यांदा जे आहे इतकं फ्रेश वाटतं ना, इतकं मन प्रसन्न वाटतं आणि मस्त त्यांना पाहतच राहावंसं वाटतं. म्हणजे झाडं फुलंच नाही तर माझे प्लांटर्सही मी इतके छान छान सुंदर सुंदर कलरफुल बनवलेले आहेत. त्यामुळे ना या खिडकीचा जो लुक म्हणू शकता तुम्ही अगदी चेंज झालेला आहे. बरं, हे प्लांट तर आहेच, पण बाहेरचं वातावरण पण बघा तुम्ही, जितक्या दूर नजर जाईल तितकं दूर फक्त आणि फक्त हिरवळ आहे. त्यामुळे ना इथे स्वयंपाक राहून <laughs> इथे उभं राहून स्वयंपाक करायचा मला कधीच कंटाळा येत नाही. बरं चला, स्वयंपाक वगैरे सर्व आवरून घेतला मी. मुलं गेल्यानंतर मस्त cleaning वगैरेही केली. आणि आता ना मी बनवते आहे इथे माझ्यासाठी छान असं detox water. आणि त्यासाठीच जे आहे माझी ही शोध मोहीम चालू आहे. काकडी, पुन्हा जे आहे निंबू वगैरे वगैरे, बीट वगैरे मी घेते आहे. आपण नेहमी काय करतो बघा, एखाद्या गोष्टीची सुरुवात करतो पण हळूहळू हळूहळू त्या गोष्टींचा आपल्याला विसर पडत जातो. पण मी काय करते, ही जी भरणी आहे ना ती अशी समोरच ठेवते, नजरेसमोर अगदी माझ्या, म्हणजे नेहमी नेहमी माझं तिच्यावर लक्ष जातं. आणि अरे, आपण detox water बनवून पिण्यासाठी खरं तर हा जार आणलेला आहे. आणि कसं असतं बघा, समोर गोष्ट असली का आठवत नाहीतर मग नवीन नवीन जे आहे एक दोनदा त्या वस्तूचा वापर केला जातो आणि मग ती तशीच अडगळीत पडून राहते. पण माझा प्रयत्न असतो ज्या काही गोष्टी म्हणजे मी ठरवलेल्या आहेत त्या शेवटपर्यंत कॅरी करायचा किंवा काय शेवटपर्यंत त्या <laughs> आठवत पण नाहीत मला शब्द, पण चला इथे जे आहे बघा मी काकडी कट केली, त्यानंतर बीट कट केलं, थोडंसं अद्रक कट केलं, निंबू टाकणार आहे मी यामध्ये. यामध्ये तुम्ही पुदिना आणि कोथिंबीर आवर्जून टाकायची, पण माझ्याकडे आता पुदिना पण नाही आहे, कोथिंबीर आहे. पण आजचा आहे बघा शुक्रवार आणि आज आरोहीच्या पप्पांची ड्युटी होती आणि मला खरं सांगते पाऊसमुळे ना बाजारात जायचा फार कंटाळा आलेला. सो त्यामुळे मी पण बाजारात गेली नाही आणि त्यांनाही काही घरी यायला मिळालं नाही. सो बाजार काही आज आणणार नाही आहोत. मग आता बाजार भरणार आहे सोमवारला. सो 3 दिवस मला ती कोथिंबीर पुरवायची आहे, म्हणून ती काही मी ॲड केली नाही. तुमच्याकडे असेल तर तुम्ही मात्र नक्की टाका. आता ह्या सर्व गोष्टींचा ना हळूहळू हळूहळू सर्व अर्क या बॉटलमध्ये उतरणार आहे. 8-10 तासांनी मस्त हळूहळू प्यायचं आणि मग हळूहळू हळूहळू का होईना ते detox water आपल्या बॉडीला मस्त डिटॉक्स करतं आणि भरपूर व्हिटॅमिन्स, प्रोटीन आणि मिनरल्स आपल्या बॉडीला प्रोव्हाइड करतं. बरं चला, आज माझं टार्गेट आहे ते म्हणजे हे कबड. कबड नाही, फक्त कबडचा हा वरचा जो पोर्शन आहे ना तेवढा मला आज क्लीन करायचा आहे. कारण काय तर बघा आता एक्स्ट्राचं मिक्सर आलं ते कधी दुरुस्त होईल माहीत नाही, ते मी खालीच ठेवलेलं आहे सध्या तरी, म्हणजे जोपर्यंत त्याचा काही रिझल्ट येत म्हणजे निकाल लागत नाही तोपर्यंत. पण ते जे आहे ना काय ते ज्युसर किंवा एक ना हंडा वगैरे मी वर काढून ठेवलेला आहे, बरेच दिवस झाले काहीच कामाचा नाही, पण विनाकारण नेहमी नेहमी घसा ठेवा वगैरे म्हटलं तोही इथे ॲड करून म्हणजे ठेवायचा होता मला. पण काय झालं यामध्ये ना एक पॉलिथिनही ठेवायला जागा नव्हती. बघितलं ना तुम्ही, कबड उघडायला गेली तर तेच माझ्या अंगावर पडलं. खरं तर यामध्ये भरपूर स्पेस आहे पण ना सर्व गोंधळ गोंधळ झालेला आहे, त्यामुळे त्यामध्ये ना म्हणजे स्पेस असूनही काही ठेवता येत नव्हतं. म्हणून आज जरा मनावर घेतलं आणि म्हटलं इतकं वरचं कबड जरी आज क्लीन झालं तरी भरपूर आहे. सो मी सर्वात आधी तर अर्ध कबड जे आहे, अर्धा तो बॉक्स जो आहे ना त्यातलं सर्व सामान खाली काढलं आणि त्यानंतर पूर्ण जाळं वगैरे काढून कापडनं जरा ओला केला आणि पूर्ण भिंत आणि खालचं वगैरे ना सर्व व्यवस्थित पुसून घेतलं. आणि त्यानंतर आता जे काही सामान त्यातलं काढलं होतं ते इथे मी जशा तसं रचून ठेवत आहे. बघा पूर्ण करायला गेलं ना तर खाली पण भरपूर पसारा होतो आणि मग कुठे काय ठेवायचं ना सर्व सर्व गोंधळ उडतो. म्हणून मी ठरवलं की एक एक बॉक्स आपण क्लीन करू आणि एक एक बॉक्स व्यवस्थित अरेंज करू, त्यानंतरच दुसरा बॉक्स करू. यामुळे काय होतं, एकतर ना आपला गोंधळ होत नाही, कामाचा लोड म्हणजे काम तर सारखंच असतं पण येणारा लोड ना जरा कमी वाटतो आणि त्यानंतर जरा इझी होतं काम करायला. सो माझा तर ह्या फॉर्म्युला आहे, कितीही मला मोठं काम करायचं असलं ना तर छोट्या छोट्या गोष्टींमध्ये ते डिवाईड करत असते आणि मी करत असते. सो चला एका साईडचं ना छान अरेंज करून झाल्यानंतर दुसऱ्या साईडचंही सेम मी तसंच केलं. पूर्ण त्यातला पसारा काढला, जाळं काढलं, जाळं वगैरे काही फारसं आतमध्ये धरलेलं नव्हतं.
पण धूळ वगैरे काही ना काही जातेच. सो ती सर्व क्लीन केली आणि ते सामान जे आहे पुन्हा व्यवस्थित रचून दिलं. आणि यामध्ये ना भरपूर अनावश्यक गोष्टी होत्या, भरपूर म्हणजे मी फेकून दिल्या तरी चालतील अशा, पण तरीही काही गोष्टींचा मोह माझ्याच्याने काही सुटला नाही. सो त्या गोष्टी पुन्हा त्यामध्येच मी ठेवून दिल्यात, कधीतरी कामात येईल, कधीतरी याचं काहीतरी DIY आपण बनवू असं तसं म्हणून. आणि काही गोष्टी मी काढल्यात खरं तर आता डिक्लटर करायला, पण मला माहीत आहे त्यातल्या बऱ्याचशा गोष्टी आरोहीचे पप्पा पुन्हा घरात घेऊन येतील. हे क्लीन करताना मला ना काही मायक्रमच्या वस्तूही दिसल्यात. I think मी ह्या शेअर केलेल्या आहेत तुमच्यासोबत, पण तरी आता मला दिसल्या तर तुम्हालाही दाखवलं पाहिजे असं मला तरी वाटतं. बघा, हा जो लॅम्प आहे तो मी बनवला होता जेव्हा माझी आरू 2 वर्षाची होती आणि तेव्हापासून इतका जपून ठेवलेला आहे. सोबत हा मिररही बनवला होता, पण हा मिरर मी खूप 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 वर्ष यूज केला बरं का. नागपूरला राहायची ना तर क्वार्टर ना जरा मोठं होतं, त्यामुळे भरपूर स्पेस असायची. सो मी तिथे बरेच वर्ष हँग केला होता हा, पण इथे इतकी स्पेसही नाही, त्यामुळे ना हाही असाच म्हणजे पॅक करून ठेवलेला आहे. पण इतका सुंदर बनलेला आहे ना, आणि मस्त कलर कॉम्बिनेशनही बघा किती सुंदर आहे. पण चला, या सर्व गोष्टींचा ट्रेंड गेला आहे आता. तेव्हा ह्या ना खूपच ट्रेंडी होत्या, प्रत्येकाच्या घरात 2-2 3-3 वस्तू ह्या दिसायच्याच, पण आत्ता त्याचा ट्रेंड नाही आणि मला काही मग त्या घरात सजवायला म्हणजे आवडतही नाहीत. सो म्हणून पॅक करून ठेवल्यात. आणि हे जे तुम्हाला दिसतंय ना ते मुलांचं जे हाऊस असतं ते मी ऑनलाईन बोलवलं होतं. याचे जे काही पाईप वगैरे होते ते सर्व तुटफूट झाले, फेकून दिलेत, पण हा कापड आहे अजून. आता याचं काय करावं ते काही सुचत नाही आहे, त्यामुळे त्याला डिस्कार्ड तर काही मी केलं नाही, ठेवून देते. काही सुचलं तर बघेल, नाही तर तोही डिस्कार्ड करेल. बरं चला, बऱ्याचदा ना मला कमेंट्स येतात की ताई तुमचे प्लांट्स खूप हेल्दी असतात, तुम्ही काय करता, कसं करता. आणि बऱ्याचदा मी शेअरही केलेलं आहे बघा. मी प्लांट्सला असं खूप म्हणजे बघतो ना आपण व्हिडिओमध्ये वेगवेगळ्या टाईपचे फर्टिलायझर, वेगवेगळ्या टाईपचे काय ते seaweed solution, all that things काहीही यूज करत नाही. घरात बनणारं अगदी स्वस्तात मस्त जे फर्टिलायझर असतात तेच यूज करत असते. सो कंपोस्ट मी बनवायला नेहमी ठेवते, पण तुम्हाला माहिती आहे कंपोस्ट बनवायला भरपूर वेळ लागतो. सो मी ना प्रयत्न करते का liquid fertilizer बनवायचा. आणि खरं तर इतकी दमली होती ना, म्हणजे तुम्हाला जरी मी ते वरचं कबड क्लीन करताना 5 मिनिटात शेअर केलं असेल, पण ते करायला मला 1.5 तास लागला जवळपास. आणि म्हणजे उभं राहून खाली वर करून करून माझ्या पायांची वाट लागली होती. आणि आरोहीच्या पप्पांना जेव्हा ती शिडी दिसली तर ते मला बोलले कशासाठी काय केलं तू, सांगितलं हे कबड असं असं क्लीन केलं, तर बोलले दिसत तर काही नाही आहे. बघा cleaning ना पाहणाऱ्याला दिसतच नसते, पण जो करतो ना त्याला माहीत असतं की कुठे कुठे कशी कशी cleaning झाली आणि त्यामुळे नकोच वाटत होतं. पण काय झालं, ह्या ज्या केळी आहेत ना, मी फार म्हणजे 7-8 दिवसापासनं जे आहे म्हणजे फर्टिलायझर करायला ठेवलं होतं ते, आणि म्हटलं आत्ता जर का मी हे यूज केलं नाही तर यामध्ये मग अळ्या वगैरे काहीतरी पडतील आणि हे यूजही मला करता येणार नाही. केळीच्या सालीमध्ये भरपूर असे मिनरल्स असतात, पोटॅशियम असतं, कॅल्शियम असतं, मॅग्नेशियम असतं, जे प्लांटच्या ग्रोथसाठी आणि विशेषतः फ्लॉवरिंग प्लांटसाठी ना खूप गरजेचं असतं. आणि इतक्यातनं माझे झाडं खरंच म्हणजे खूप कमी फ्लॉवर्स देत आहेत, कारण भरपूर आहेत. एक तर झाडांना ऊनच मिळत नाही आहे. पहिले तर माझ्या गॅलरीमध्ये ऊनच कमी येतं, त्यात सतत आभाळ आभाळ आभाळ, त्यामुळेही फ्लॉवरिंग कमी होत असेल. शिवाय कुंडीत असतात झाडं, तर ते जे काही पोषणद्रव्य त्यांना हवे असतात, जे आपण त्या मातीत मिक्स करू तेच त्यांना घेता येत असतात. जर जमिनीत असलं की ते कुठनं कुठनं त्यांची मुळं म्हणजे पोषणद्रव्य म्हणा, पाणी आणा ते म्हणा, ते शोषून घेतात. पण आता कुंडीत तेवढ्याच मातीत जेवढं असेल तेवढंच ते घेऊ शकतील ना, म्हणून मी त्यांना अशा प्रकारे छोटे मोठे liquid fertilizer बनवून देत असते की त्यांच्या ज्या काही रिक्वायरमेंट असतील त्या बऱ्यापैकी फुलफिल होतील. सो बनाना पील चं जे हे liquid fertilizer आहे ते बेस्ट आहे. तुमच्याकडे फ्लॉवरिंग प्लांट असतील ना, सो त्यांना ऊनही भरपूर द्या आणि सोबतच अशा प्रकारचे छोटे मोठे फर्टिलायझर द्या. मग बघा तुमचे प्लांट्स काय मस्त फुलं देतात ते. आणि आणखी एक गोष्ट, हे फर्टिलायझर ना डायरेक्ट प्लांटला द्यायचं नाही. जर तुम्ही आजच केळी वगैरे भिजायला घातली, दुसऱ्या दिवशी देतायत तर मग ठीक आहे, पण आता 8 दिवस झालेले आहेत, सो ते खूप छान प्रकारे तयार झालेले आहे. तेव्हा जितकं फर्टिलायझर आहे ना तितक्या दुप्पट त्यामध्ये पाणी मिक्स करा आणि त्यानंतर प्लांट्सला द्या. आणि हा पहा आमचा रडका मुक्षू खूप दिवसानंतर खरं तर आज खाली बसायला आले. म्हटलं तेच दररोजच्या रुटीनमध्ये जर असे चेंजेसही होतील, मोकळ्या हवेत फिरल्यानं फ्रेशनेसही येतो आणि गप्पा गोष्टीही होतील, म्हणून आम्ही दोघी खाली आलोत बसायला. पण झालं काय, लगेच हे फवारणारे आलेत आणि सर्वीकडे नुसतं धूर धूर आणि इतका त्या औषधीचा घाणेरडा वास की आमच्याच्याने 2 मिनटंसुद्धा तिथे बसल्या गेलं नाही. मच्छर तर पडतील तेव्हा पडतील, पण आम्ही दोघी जे घरात पळालो का विचारू नका. बरं चला, आता या सर्व छोट्या मोठ्या गोष्टींसोबत आजचा व्हिडिओ जो आहे इथेच संपवते आणि तुम्हाला उद्या भेटते अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत फ्रेंड्स प्लीज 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 अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, छान छान कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, नवीन फीचर आला आहे हाईप, व्हिडिओ आवडला असेल तर हाईपही करा. चला भेटूच मग उद्या छान अशा पॉझिटिव्हिटीसोबत. तोपर्यंत फ्रेंड्स स्वतःची काळजी घ्या. बाय, टाटा.